इयत्ता तिसरी parisar abhyas धडा बावीसावा Aplya garja kon puravtat या धड्याचे स्वाध्याय आपण पाहणार आहोत. प्रश्न पहिला अ, थोडक्यात उत्तरे लिहा. एक, आपल्या देशात शेती केली नाही तर काय परिणाम होतील? उत्तर, आपल्या देशात शेती हा फार महत्त्वाचा व्यवसाय आहे. शेती केली नाही तर देशातील लोकांना अन्न मिळणार नाही, तसेच देशातील उद्योगांना कच्चा मालही मिळणार नाही. पुढचा प्रश्न दोन, तुमच्या परिसरातील व्यक्ती कोणकोणत्या व्यवसायात आहेत ते लिहा. उत्तर, काही लोक शेती, पशुपालन, मासेमारी यासारखे व्यवसाय करतात. काही लोक व्यापार करतात. काही लोक शिक्षक, डॉक्टर, वकील व पोलीस आहेत. पुढचा प्रश्न तीन, उद्योगांची तीन उदाहरणे द्या. उत्तर, एक साखर उद्योग, दोन वाहन निर्मिती उद्योग, तीन खत निर्मिती उद्योग. पुढचा प्रश्न आहे आ, साखळी पूर्ण करा. एक कापूस, टिंबटिंब कापड. तर या ठिकाणी कापड उद्योग. दोन फळे, या ठिकाणी टिंबटिंब आहे फळे, फळ प्रक्रिया, जाम आणि जेली. तीन लोखंड, मोटार उद्योग, टिंबटिंब मोटार. तर या धड्याचे संपूर्ण स्वाध्याय सुंदर अक्षरात लिहा आणि वाचन करा.